नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा दिनांक तीन एप्रिल दोन हजार अठरा साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या अगोदर या पेपरचे आपण तीन भाग पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते चौथा भाग पाहणार आहोत. तर या भाग चारमध्ये देखील आपण ते शेवटचे उरलेले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग चारमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेला आहे, कोणत्या कायद्यान्वये भारताचा राज्यकारभार ईस्ट इंडिया कंपनीकडून महाराणीकडे गेला होता? म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जी आहे तर ती मक्तेदारी संपुष्टात आली व तो जो सर्व जो कारभार आहे तर तो जी इंग्लंडची राणी होती तर तिच्याकडे गेला होता. तर कोणता ॲक्ट होता तो? तर भारत सरकार अधिनियमचा एकोणीसशे अठ्ठावन्नचा अधिनियम होता. तर त्यानुसार तो जो सर्व कारभार आहे तर तो राणीच्या म्हणजे तिच्याकडे गेलेला होता. भारत सरकार अधिनियम अठराशे अठ्ठावन्नचा होता तो. ऑप्शन इथे तीनमध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर चार्टर ॲक्ट अठराशे तेरा, तर ह्या अठराशे तेरा अन्वये काय झालं तर ती जी मक्तेदारी होती ईस्ट इंडिया कंपनीची तर या ॲक्टमुळे ती संपुष्टात आली होती. तर इथे आणि राज्यकारभार जो आहे तर तो अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकार अधिनियमाद्वारे राणीकडे गेला होता, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, मॉर्ले मिंटो सुधारणा कोणत्या वर्षीच्या कायद्याशी संबंधित आहे? तर मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा जो आहे तर तो एकोणीसशे नऊ साली झालेला होता. हे मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा, यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता, जो की एकोणीसशे नऊला तो कायदा करण्यात आला होता. आणि एकोणीसशे एकोणीसला कोणता झाला होता? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा झालेला होता एकोणीसशे एकोणीसला. आणि एकोणीसशे पस्तीसचा आपला भारत सरकारचा कायदा. हे असे तीन कायदे होते महत्त्वाचे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, पहिल्या गोलमेज परिषदेवेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर एकोणीसशे एकतीसला पहिली जी गोलमेज परिषद झाली होती, तीस तीसला सॉरी तीसला, तर त्यावेळी भारताचे पहिले व्हाईस म्हणजे त्यावेळी जे व्हाईसरॉय जे होते तर लॉर्ड आयर्विन हे होते त्यावेळेस व्हाईसरॉय म्हणून या पदावर. तर पहिली जी गोलमेज परिषद होती तर ती एकोणीसशे तीस साली झाली होती, तर लंडन या ठिकाणी ती झाली होती व व्हाईसरॉय जे होते तर लॉर्ड आयर्विन होते.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. त्यानंतर लॉर्ड मॅकडॉनल्ड आले होते. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी काय दिलेला आहे? महात्मा गांधी यांची दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? तर ऑप्शन दिलेत असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन, सविनय कायदेभंग आंदोलन की खिलाफत चळवळ. तर ती जी दांडी यात्रा होती तर ती सविनय कायदेभंग म्हणजे याद्वारे म्हणजे कायदा मोडला होता मीठ उचलून. म्हणजे तुम्ही जर पाहिलं दांडी येथे ते महात्मा गांधीजीने मीठ म्हणजे उच-, उचलून तो मिठाचा कायदा मोडला होता, त्याला सविनय कायदेभंग असे ओळखले जाते. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं याचं आन्सर असणार आहे. दांडी यात्रा जी आहे तर ते जे आंदोलन होतं तर ते सविनय कायदेभंग या आंदोलनाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी. Poverty and Un British Rule in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हा जो हे जे ग्रंथ आहे तर तो कोणी लिहिला होता? तर आपण त्यांना आपण आपले महत्त्वाचे असे म्हणजे अर्थशास्त्राचे जनक म्हणजे भारताचे अर्थशास्त्राचे जनक म्हणून त्यांना आपण ओळखतो. कोण आहे तर दादाभाई नौरोजी. म्हणजे Poverty and Un British Rule in इंडियाचे ते लेखक आहेत दादाभाई नौरोजी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. पूर्ण स्वराज्य दिवस सर्वप्रथम कोणत्या वेळी साजरा करण्यात आलेला होता? तर तो स्वराज्य दिन जो आहे तर तो जो आहे तर तो सव्वीस जानेवारीला साजरा करण्यात आलेला होता. पण किती साली संपूर्ण स्वराज्य दिन पाळण्यात आला होता? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसमध्ये. आणि हाच दिव जो दिवस आहे तर तो आपल्या संविधान निर्मितीचा आपण म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हा जो महत्त्वाचा दिवस आहे म्हणून त्यावेळेस आपण संविधान जो आहे तर ते आपलं लागू केले होतं. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला संपूर्ण स्वराज्य दिन साजरा करण्यात आलेला होता. हे देखील लक्षात ठेवा, एकोणीसशे तीस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी. खालील घटनांचा योग्य क्रम लावा. तर आता इथे काही घटना दिलेल्या आहेत, तर तसंच आता एक पर्यायामध्ये तुम्हाला दाखवलं, सायमन कमिशन आहे, पहिली गोलमेज परिषद आहे, गांधी आयर्विन करार आहे व कॅबिनेट मिशन आहे. तर आता यापैकी आपल्याला म्हणजे सुरुवातीला कोणती झाली योग्य क्रमानुसार लावायचं. आता इथे ऑप्शन एकमध्येच हेच तुम्हाला आन्सर दिले, कारण सायमन कमिशन जे आहे तर ते एकोणीसशे सत्तावीसला आलेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीस नंतर पहिली गोलमेज परिषद आत्ताच आपण पाहिलं एकोणीसशे एकतीसला एकोणीसशे तीस साली झाली होती. त्यानंतर गांधी आयर्विन करार तो कधीचा आहे, एकोणीसशे बत्तीस साली, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस साली झाला होता. सॉरी तेवीस मार्च पाच मार्च काय तर तारीख आहे, तर ती पाच मार्च एकोणीसशे बहात्तरला गांधी आयर्विन करार झालेला होता. आणि त्यानंतर तिसरी घटना ही येते आणि कॅबिनेट मिशन ही सर्वात शेवटची घटना घटना आहे, हे एकोणीसशे सेहेचाळीसचं आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर घटना जो क्रमानुसार आहे तर पहिल्यांदा सायमन कमिशन, त्यानंतर पहिली गोलमेज परिषद झाली, त्यानंतर गांधी आयर्विन करार झाला व नंतर कॅबिनेट मिशन आले. म्हणजे हेच जे आहे तर दिलेल्या पर्यायापैकी योग्य क्रम दिलेला आहे. ऑप्शन एक जे आहे तर याचं आपलं ॲन्सर असणार आहे, बाकीच्या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी.
खालील शासकांचा कालक्रमानुसार योग्य क्रम कोणता आहे? तर आता इथे देखील आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे कालानुक्रमानुसार. तर आता शासन कार्य, तर आता कोणकोणते दिले? चंद्रगुप्त मौर्य आहे, सम्राट अशोक आहे, हर्षवर्धन आहे, चंद्रगुप्त विक्रमादित्य आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर चंद्रगुप्त मौर्य सुरुवातीला, त्याच्यानंतर कोण आहे? सम्राट अशोक. दोन नंबरला सम्राट अशोकचा काळ होता. सम्राट अशोकानंतर कोण होता? चंद्रगुप्त विक्रमादित्य होता. कोण होता? त्याच्यानंतर चंद्रगुप्त विक्रमादित्य. म्हणजे हा तर पर्याय कट झाला, हा कट झाला. सुरुवातीला चंद्रगुप्त मौर्य, त्यानंतर सम्राट अशोक, त्यानंतर चंद्रगुप्त विक्रमादित्य व हर्षवर्धन जो आहे तर तो सहाशेव्या शतकात होता. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर चंद्रगुप्त मौर्य, त्यानंतर सम्राट अशोक, त्यानंतर चंद्रगुप्त विक्रमादित्य आणि हर्षवर्धन. म्हणजे असे कालानुक्रमान जे आहे तर हे असे क्रम लागतात ऑप्शन चारमध्ये दिल्याप्रमाणे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर पर्याय दिलेत विजापूरची आदिलशाही, तर हे योग्य आहे. अहमदनगरची निजामशाही हे देखील योग्य आहे. बिदरची बरीदशाही हे देखील योग्य आहे. आणि गोळ गोवळकोंड्याची काय, गोवळकोंड्याची इथे इमादशाही दिली, तर ते जे आहे तर ते चुकीचं आहे. तर गोवळकोंड्याची कुतुबशाही म्हणजे जे काय आहे तर ते तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं. तर गोवळकोंड्याची काय होते, जशी विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही व बिदरची बरीदशाही होती, तर गोवळकोंड्याची काय होती ते तुम्हाला आता कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झालेले होते? तर आता पानिपतचे तीन युद्ध झाले होते महत्त्वाचे असे. पहिले जे युद्ध झाले होते तर पानिपतची लढाई, तर बाबर आणि कोणामध्ये झाले होते? बाबर व इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान. म्हणजे त्यावेळेस किती साल होतं तर पंधराशे सव्वीस दरम्यान झाले होते युद्ध. पहिले पहिले पानिपतचे युद्ध बाबर आणि इब्राहिम लोधी, ज्यामध्ये बाबरचा विजय झाला होता. त्यानंतर दुसरं जे होतं तर ते पंधराशे छप्पन्न दरम्यान, त्यावेळेस कोण होता तर जे युद्ध झालं होतं त्यावेळेसचं अकबर व हेमू, आदिलशहाचा सेनापती हेमू, अकबर व हेमू यांच्यामध्ये झालं होतं दुसरं पंधराशे छप्पनला. आणि तिसरं जे पानिपतचं युद्ध होतं जे की अतिशय महत्त्वाचं जे घटना मानली जाते ऐतिहासिक, ते सतरा एकशे एकसष्ट झालं होतं, जे की पेशवे, आपली जी पेशवाई होती बाजीराव पेशव्यांच्या म्हणजे नानासाहेब पेशवे जे होते तर त्यावेळेस ते झाले होतं ते पेशवेपदी असताना सतराशे एकसष्टमध्ये, ज्यामध्ये मराठ्यांचा जो आहे तर तो पराभव झालेला होता. अहमद शहा अब्दाली व मराठे यांच्यामध्ये हे युद्ध झालेलं होतं, ज्यामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला होता व खूप जे लोक जे आहेत तर यामध्ये मृत्युमुखी पडले होते, त्यामुळे हे एक ऐतिहासिक मानलं जातं.
म्हणून याचं जे योग्य आन्सर आहे तर काय सतराशे एकसष्ट आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक शहाऐंशी काय दिलेला आहे? भारतीय घटना समितीचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समिती जी आहे तर एक महत्त्वाची समिती मानली म्हणजे मानली जाते या आपल्या घटना निर्मितीमध्ये. तर त्याचे जे अध्यक्ष होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, ही एक महत्त्वाची मसुदा समिती व त्याचे सदस्य देखील तुम्ही पाठच करून ठेवा. एकूण त्यांच्यासहित एकूण सात सदस्य होते या समितीमध्ये आणि मसुदा बनवण्याचं काम म्हणजे ही महत्त्वाची अशी समिती होती, ड्राफ्ट समिती म्हणतो त्याला आपण. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, खालीलपैकी कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला होता? तर आपला जो राष्ट्रीय ध्वज जो आहे तर तो बावीस जुलैला स्वीकृत करण्यात आले होता, बावीस जुलै. पण ता साल कोणतं होतं? एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे आपलं स्वातंत्र्य व्हायच्या जवळपास तेवीस दिवस अगोदर, म्हणजे आपण कधी सव्वीस ज ज कधी पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य झालतो, त्याच्या अगोदर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण आपला जो ध्वज जो आहे तर तो स्वीकृत केलेला होता बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला. ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, राज्य पुनर्रचना आयोग म्हणजेच एकोणीसशे त्रेपन्नचा जो होता तर त्याचे अध्यक्ष कोण होते? तर त्याला आपण फाजल अली आयोग म्हणतो. म्हणजे राज्य पुनर्रचना आयोग जो होता तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नला याची स्थापना झाली होती, ती तारीख देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर फजल अली जे होते तर त्याचे अध्यक्ष होते कोण? फजल अली, ते राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष होते. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, मूलभूत अधिकारांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात म्हणजे प्रकरणात केलेला आहे? तर आता एकूण जे आहेत तर किती भाग आहेत? तर एकूण म्हणजे पंचवीस भाग आहेत. तर आता तुम्ही जर ते पाहिलं तर कोणत्या भागात केलेला आहे मूलभूत अधिकार? तर मूलभूत अधिकार जे आहेत तर मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो तर ते भाग तीनमध्ये आहेत व भाग एकमध्ये काय आहे? राज्य व केंद्र श संघराज्य व त्याचे क्षेत्राशी संबंधित भाग एक आहे, दुसरा नागरिकत्वाशी संबंधित आहे, तिसरा जो आहे तर तो मूलभूत हक्काशी संबंधित आहे. म्हणजे ऑप्शन तीन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्वे आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर ते आपल्याला विचारलेलं होतं तिसरा भाग, तर तिसऱ्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश होतो. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नव्वद. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये लिंक सॉरी फ्री फ्रीमध्ये याची पी डी एफ मिळवू शकता.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद. भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस कशाशी संबंधित आहे? तर कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये काय दिलेलं आहे? धर्म स्वातंत्र्याचे अधिकार दिलेला आहे. म्हणजे कलम पंचवीस जे आहे तर त्यामध्ये आपण कोणताही धर्म स्वीकारण्याचं म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार त्याला आपण म्हणतो, जो की आपला एक मूलभूत अधिकार आहे, कलम पंचवीसमध्ये दिलेला आहे. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, धर्म स्वातंत्र्याचे अधिकार. आणि समानतेचे अधिकार कलम चौदा ते अठरामध्ये आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवरून भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला होता? तर मूलभूत कर्तव्यांचा समावेश जो आहे तर मूळ घटनेत ते आपल्या नव्हते. तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली कधी? बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला. तर ह्या एकोणीसशे शहात्तरला एकूण दहा मूलभूत कर्तव्ये त्यामध्ये ॲड करण्यात आली होती व अकरावे जे मूलभूत कर्तव्य आहे तर ते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती एकोणीसशे सॉरी दोन हजार दोन शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोनने अकरावे ॲड करण्यात आले होते. तर सुरुवातीला बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला आणि श समिती कोणती होती तर ते स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार हे जे आहे तर मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला होता, जी की ही जे तत्व आहे मूलभूत कर्तव्यांचं आपण रशिया या देशाकडून स्वीकारलेलं आहे. तर स्वर्णसिंग समिती होती त्यावेळेस, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, त्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन देखील म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याण्णव. भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम राष्ट्रपतीच्या अध्यादेशाशी संबंधित आहे? तर आता राष्ट्रपती जे आहेत तर ते घटनेत अध्यादेश काढण्याचा अधिकार त्यांना कशामध्ये आहे? तर कलम एकशे तेवीसमध्ये राष्ट्रपतींना अध्यादेश काढण्याचा अधिकार आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही जर राज्याचा विचार केला तर राज्याचा अध्यादेश कोण काढतं? राज्यपाल काढतात. पण कलम किती आहे राज्यामध्ये अध्यादेश काढण्याचं राज्यपालांचं? तर ते दोनशे तेरानुसार अध्यादेश काढतात. तर केंद्रामध्ये राष्ट्रपती एकशे तेवीस, राज्यामध्ये राज्यपाल दोनशे तेरानुसार, हे तुम्ही लक्षात ठेवा. याचं जे आन्सर आहे तर ते एकशे तेवीस ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर आता इथे आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, घटना ज्या आहेत आणि त्यांचे कालक्रम, घटना आणि कलम प्रक्रिया दिली आहे, सॉरी घटना आणि त्याचं कलम प्रक्रिया. तर आता कलम चोपन्न, चोपन्ननुसार उपराष्ट्रपतीची निवडणूक, तर हे योग्य आहे का? नाही, कारण उपराष्ट्रपतीची निवडणूक जी आहे कलम त्रेसष्टपासून सर्व उपराष्ट्रपतीचे कलमे आहेत त्रेसष्ट ते एकोणसत्तरपर्यंत, म्हणजे हे जे आहे तर ते चुकीचं आहे, कारण ते राष्ट्रपतीचं संबंधित आहे, उपराष्ट्रपतीचा संबंध नाही चोपन्नशी, म्हणून हे जे आहे तर ते चुकीची जोडी आहे. एकसष्ट राष्ट्रपती महाभियोग हे योग्य आहे, बासष्ट राष्ट्रपतीचा दयेचा अधिकार हे देखील योग्य आहे आणि एकोणसत्तर उपराष्ट्रपतीची शपथ, आत्ताच मी सांगितलं एकोणसत्तरला उपराष्ट्रपतीची शपथ असते. तर इथे जर तुम्ही पाहिलं चोपन्न उपराष्ट्रपतीचा काही संबंध नसतो, म्हणून चुकीची जोडी आहे तर ती एक नंबर चोपन्न उपराष्ट्रपतीची निवडणूक. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव.
संसदेच्या लोकलेखा समितीमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर संसदेची एक महत्त्वाची ही समिती मानली जाते, ज्यामध्ये लोकलेखा समिती ज्याला म्हणतो, ज्यामध्ये एकूण जे आहेत तर ते एकूण बावीस सदस्य असतात. किती? लोकलेखा समितीमध्ये तुम्ही लक्षात ठेवा एकूण बावीस सदस्य असतात, जी की संसदेची एक महत्त्वाची समिती मानली जाते, ज्यामध्ये एकूण बावीस सदस्य असतात जास्तीत जास्त. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, केंद्र व राज्य यांच्यातील संबंधांविषयी घटनेच्या कोणत्या प्रकरणात किंवा भागात तरतूद आहे? तर केंद्र राज्य संबंध जे आहे तर ते भाग जो आहे तर तो कितवा अकरावा भाग मानला जातो, ज्यामध्ये केंद्र आणि राज्य यांच्याशी संबंध जो आहे म्हणजे त्यांचे कलम किंवा काही जे अधिकार आहेत तर त्यांची विभागणी जी आहे तर ते भाग अकरामध्ये दिलेली आहे, केंद्र व राज्य संबंध. तर भाग अकरा इथे ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाण्णव, एकशे पाचवी घटना दुरुस्ती दोन हजार एकवीस कशाशी संबंधित आहे? तर एकशे पाचवी जी घटना दुरुस्ती झाली दोन हजार एकवीस तर ती इतर मागासवर्गीयांची जी म्हणजे ओबीसी जे आहे तर त्यांची निश्चिती करण्यासाठी हे कलम होतं. एकशे पाचवं घटना दुरुस्ती, एकशे पाचवी अमेंडमेंट ॲक्ट म्हणतो, जी की दोन हजार एकवीस जी आहे तर ती इतर मागासवर्गाची निश्चिती या संबंधित आहे. ऑप्शन चार जे आहे तर ते त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, जागतिक अपंग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर महत्त्वाचे दिवस प्रत्येक महिन्यात दोन ते तीन महत्त्वाचे दिवस असतात, ते तुम्ही तोंडपाठच करून ठेवा किंवा एका पेजवर लिहून ठेवा तुम्ही कॅलेंडर घेऊन, तर ते महत्त्वाचे दिवस तुम्ही पाठ करा, कारण त्यावरती एक प्रश्न विचारला जातो. तर ते जागतिक अपंग दिन जो आहे तर तो तीन डिसेंबरला साजरा करण्यात येतो. आपला राष्ट्रीय नेव्ही डे चार डिसेंबरला असतो, हे देखील लक्षात ठेवा. तर तीन डिसेंबरला जागतिक अपंग दिन म्हणून आपण साजरा करतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, डब्ल्यू टी ओचे बारावे मंत्रिस्तरीय संमेलन कोणत्या देशात संपन्न झाले? म्हणजे हा करंट अफेअर्सशी संबंधित प्रश्न होता त्यावेळेस. ते जे होतं W T O World Trade Organization ज्याला आपण म्हणतो, तर त्याचे बारावे जे मंत्रिस्तरीय संमेलन जे होतं, बारावे संमेलन, तर ते स्वित्झर्लंड या देशामध्ये झाले होतं. कुठे? स्वित्झर्लंड. तर इथे ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे स्वित्झर्लंड, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, तर काय दिलेलं आहे ते, हंबनटोटा बंदर कोणत्या देशात आहे? तर हंबनटोटा जे बंदर आहे तर ते आपल्या श्रीलंका, म्हणजे आपल्या जवळचं एक राष्ट्र आहे श्रीलंका, तर या श्रीलंका देशामध्ये हे बंदर आहे हंबनटोटा, जे की तिथलं एक प्रसिद्ध बंदर मानलं जातं श्रीलंका येथील हंबनटोटा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभर, तुम्ही इथे आता पाहू शकता. तर आजचा आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न आहे. तर नौदलाचे सुजय कशाशी संबंधित आहे?
तर आता नौदलाचे सुजय जे आहे तर ते कशाशी संबंधित असतं? ऑफ शोअर पेट्रोल व्हेसल. म्हणजे नौदलाचे सुजय जे आहे तर ते कशाशी संबंधित आहे? तर ऑफ शोअर पेट्रोल व्हेसल याच्याशी ते संबंधित आहे. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा पेपर चालू होता तर त्याचा आज आपण इथे भाग चार पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.